पण लॉकडाऊन आहे तरी पण आपली gatari ही साजरी आपण करतोच. chicken खाणाऱ्या प्रेमी लोकांसाठी नॉनव्हेज ही डिश फार आवडीची असते, त्यांच्यासाठी gatari आषाढ महिन्याची अमावस्या हा स्पेशल वर्षातला एक दिवस असतो, तो आपण आठवणीने साजरा करतो. त्याच्यासाठी my recipe घेऊन येत आहे छान असे इन्स्टंट komdi vade आणि chicken. तर ही रेसिपी जी बनवलेली आहे, हे vade अतिशय इन्स्टंट पण एकदम छान असे चविष्ट लागतात. आपण लॉकडाऊनमधून भाजणी करा, दळून आणा, तर हे आपल्याला आता तरी शक्य नाही आहे. साधारण म्हणजे शॉप्स, दुकानं, चक्की वगैरे तसे बंदच असतात. तर आपण हे vade आणि chicken कसं बनवले ते बघूया. हे मी chicken 2-3 पाण्याने थोडंसं कोमट पाणी, मीठ टाकून असं धुवून घेतलं आहे. याच्यात मी लाल तिखट 2 चमचे, पाव चमचा हळद टाकलेली आहे, 2 चमचे धणेपूड टाकलेले आहे. त्याच्यानंतर 1 चमचा मी गरम मसाला, हा होममेड आहे, छान असा बनवलेला. नंतर मी थोडासा हिंग टाकलेला आहे. आता आपण हे तुम्ही असं डायरेक्ट पण गॅसवर शिजवू शकता, पण मी हे कुकरला लावणार आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे मी अर्धा चमचा. त्याच्यानंतर 1 चमचा मी आलं लसूणची पेस्ट जरा मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला आता हे मिक्स करून झालेलं आहे आणि आपण आता हे थोडंसं तेल घालणार आहोत. पाण्याचा आपण शिजवताना जराही वापर नाही केलेला. तर हे मी कुकरच्या डब्यात ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी काय करणार आहे, 2 शिट्ट्या मी हाय फ्लेमवर घेणार आहे आणि बाकीच्या 2 शिट्ट्या मीडियम गॅसवर करणार. हे तर मला वाटीमध्ये हे दाखवते. 2 चमचे मी उडदाची डाळ घेतलेली आहे, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप आणि पाव टीस्पून मेथीचे बी, असे हे मिक्स करून मी ओव्हरनाईट भिजत ठेवलेलं आहे पूर्ण रात्रभर, कारण का ते आपण सकाळी मिक्सरला फिरवणार. आता हे वड्याचं प्रमाण आपण बघून घेऊया, इन्स्टंट vade कसे बनवले जातात. त्याच्यासाठी मी हे बाउलमध्ये 1 कप तांदळाचं पीठ घेतले, अर्धा कप गव्हाचं पीठ घेतले आणि अर्धा कप हे आपण चण्याचं पीठ घेतले. त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि हे जे मी वाटीत दाखवलेलं तुम्हाला उडीद डाळ, जिरे, बडीशेप आणि मेथीचे दाणे, हे मी रात्री भिजत ठेवून जाडसर मिक्सरला बारीक केले होते, ते मी पेस्ट टाकलेली आणि चवीनुसार मीठ. आता हे vade पीठ चांगलं असं मिक्स करून घेऊया. याच्यात तुम्हाला थोडासा गरम मसाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता.
पण हे vade तुम्ही ना नक्की करून बघा, खूप छान लागतात. आता हे जे मी पाणी घातले आहे ना, ते हे जरा मी साधारण कोमट पाणी करून घालून हे पीठ असं तयार करून घेतलेलं आहे. आणि याला भिजत वगैरे ठेवायची काही गरज नाही, हार्डली 10 मिनटं आपण ठेवून द्या. आता हे chicken चं वाटप तयार करून घेण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलं. त्याच्यामध्ये 2 चमचे अख्खे धणे, त्याच्यानंतर 1 चमचा बडीशेप आणि 2-3 लवंग, दालचिनी आणि मिरी. जास्त मी गरम मसाल्याचा वापर नाही केलेला आहे. याच्यात मी 2 रफली कांदे कापून टाकलेत, 5-6 लसूण पाकळ्या आणि 2 इंच आलं. तर हे मी सध्या अजून तेल घातलेलं नाही आहे. मीडियम लो गॅसवर आपण हे कांदा जरा परतून घेऊया. त्याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत 2 मीडियम साईजचे टोमॅटो. अशा पद्धतीने हे थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो हे चांगले असे भाजले जातील. याच्यामध्ये मी एक अख्खी हिरवी मिरची, मी आता ऑलरेडी गॅस बंद केलेला आहे, पुदिना, कोथिंबीर हे पण मी वाटपमध्ये घालून घेणार आहे. याच्यामध्ये मी थोडेसे खोबऱ्याचे काप पण 2-3 मोठे चमचे घातलेले आहेत. आता मी कांदा वगैरे भाजून घेतला, त्याच्यातच मी chicken ला आता फोडणी देऊन घेणार आहे. 2 चमचे मी तेल घातलेले. आपण हे वाटप करून घेतलेलं आहे. हे छान असं परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. बघू शकता तुम्ही, खूप छान असा सुगंध आलेला आहे. मी हे 4 ते 5 मिनिट परतून झाल्यानंतर परत मध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, 2 चमचे. परत मी हे लाल तिखट घातलेलं आहे, पाव चमचा हळद, कारण आपण हळदीचं chicken बॉईल करतानाही घातलं आणि हे काळा मसाला आहे तो मी 1 चमचा ॲड केलेला आहे. हे छान असा मिक्स करून घेऊया. आपलं हे छान असं बॉईल झालेलं आहे. ही गावठी chicken असल्यामुळे मी 4 शिट्ट्या घेतल्या, 2 हाय फ्लेम आणि 2 मीडियम फ्लेमवर. जर तुमची बॉयलर असेल तर 2 शिट्ट्यांमध्ये ती होऊ शकते, पण गावठी असल्यामुळे मी ह्या 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता छान असं आपलं chicken शिजलेलं आहे. आपण आता हे मसाला वगैरे छान परतून झाला आहे, त्याच्यामध्ये हे chicken घालून घेऊया आणि छान असं रटरट आपण जे पाणी थोडंसं ॲड करणार आहे. हां, हे जे मी वाटीतून क्रिस्पी कांदा हा मी तळून घेतला होता, तर तो मी 1 वाटी कांदा ॲड केलेला आहे. हा एक साधारण एक मोठा कांदा होता, तो मी उभा पातळ असा चिरलेला आणि तेलामध्ये मी तळून घेतलेला, तो ॲड केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून छान 8 ते 10 मिनिट मीडियम गॅसवर उकळून देणार आहोत. ह्याच्यातमध्ये मी हे 5 चमचे दही ॲड केलेलं आहे.
तुम्ही सुरुवातीला जर chicken मॅरिनेट करण्यासाठी ठेवत असाल तेव्हा दही लावून ठेवलं तरी हरकत नाही, पण मी हे आता सध्या मी 2-1 मिनिट गॅस बंद केलेला आहे, कारण जास्त उकळते याच्यामध्ये दही घातलं तर ते फाटण्याची शक्यता असते, म्हणून मी थोडा गॅस बंद करून दही ॲड केलेलं आहे. कसुरी मेथी 1 चमचा बारीक क्रश करून घातलेली आहे. आता हे हलवून घेऊया आपण. छान सुगंध आलेला आहे गावठी chicken चा. याच्यामध्ये तुम्हाला ग्रेव्ही कशा पद्धतीने ठेवायची आहे तशा पद्धतीने पाणी ॲड करू शकता. आणि मी नेहमी सांगत असते की मी बऱ्याचशा म्हणजे पाणी गरम करूनच घालत असते. अशा पद्धतीने गरम केलेलं पाणी त्याच्यात ॲड केलं, चवीनुसार मीठ. आता आपण याच्यावर झाकण ठेवून साधारण 8-1 मिनिट आपण होऊन देऊया. बघू शकता तुम्ही छान आपली तरी जमा झालेली आहे. 8-1 मिनिट आपले झालेले आहेत. chicken आपलं ऑलरेडी शिजलेलं होतं, पण हे मसाल्याचा पूर्ण अर्क छान उतरण्यासाठी आपण पाणी घातल्यानंतर 8-1 मिनिट आपण ठेवलं होतं. याच्यात मी थोडेसे पुदिन्याची पाने आणि कोथिंबीर आता घालून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपलं हे गावठी chicken तयार झालेलं आहे. आता आपण दुसरीकडे वळूया. आता ते म्हणजे vade करून घेण्यासाठी आपण आता हे पीठ मळून ठेवलं होतं. हे प्लास्टिकवर किंवा तुम्ही पोळपाटावरही vade थापू शकता. त्याच्यासाठी प्लास्टिकला पाणी किंवा तेल जे हवं असेल ते यूज करू शकता. मी तेलाचा हात लावलेला आहे. एकदम छान चविष्ट होतात. तुम्हाला खास असं पीठ मळून ठेवायचं किंवा भाजणी करायची, दळून आणायची, हा काही प्रकार नाही. इन्स्टंट, झटपट आणि एकदम स्वादिष्ट हे komdi vade होतात. अशा पद्धतीने तुम्हाला हवे तेवढे लहान किंवा मीडियम साईजचे vade तुम्ही हे थापू शकता. तेल मी ऑलरेडीच कढई गरम करायला ठेवली आहे. आधी मी गरम करून घेतले तेल चांगलं, नंतर गॅस मी जरा मीडियम केलेला आहे. हे बघू शकता. आता ही जे तेल तुम्ही म्हणाल तर हे मी कांदा तळून घेतला तेच मी तेल वापरलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर असा दिसतो. मी तेल पण जास्त यूज नाही केलेले आहे, म्हणून मी एकच वडा तेलात सोडलेला आहे. बघू शकता तुम्ही. आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे, लो पण नाही हाय पण नाही. अशा पद्धतीने एक एक vade आपण थापून घेऊन vade तळून घेऊया. आणि अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, अतिशय छान असे vade होतात हे.
तुम्हाला ज्वारीचं पीठ पण ॲड करायचं असेल तर करू शकता. म्हणजे क्वांटिटी जास्त तांदूळ, त्याच्यानंतर गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ आणि ज्वारीचं हे तिन्हीचं समप्रमाण घेऊनही तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने राहिलेले आपण vade थापून घेऊन ते तळून घेणार आहोत. बघू शकता. छान पाऊस पडत आहे. यावर्षीची gatari आपली छान अशी घरात साजरी होत आहे. मस्त गरमागरम vade आणि chicken रस्सा, chicken gravy, chicken मसाला कशाबरोबरही komdi vade तुम्ही सर्व करू शकता. खूप छान अशी आपली ही डिश झालेली आहे. आषाढ अमावस्या gatari स्पेशल बघू शकता तुम्ही. तुम्ही असे एकदम साध्या सिंपल पद्धतीचे vade नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ ही आवडली असेल तर नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करत राहा, अशाच माझ्या व्हिडिओ बघत राहा. छान राहा, हेल्दी राहा आणि मेन म्हणजे नेहमी हसत राहा. धन्यवाद.